श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक काम स्वामींच्या इच्छेने, स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होईल. स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ शोभा रसाळ यांचा कल्याण येथील ताईंचा आहे. तर बघा, ताई सांगतात की त्यांची दुर्धर आजारावर जी आहे ती स्वामी सेवेतून कशी मात करण्यात आली. त्यांना बघा, जसं आपण प्रत्येक वेळा म्हणतो की बऱ्याच वेळा काही गोष्टी जे असतात ते न सांगता आपले आई ओळखू शकते, तीच गोष्ट त्यांच्या बाबतीत झाली आहे. परंतु इथे त्यांच्या आईने न ओळखता गुरुमाऊलीने ओळखलं. म्हणजे गुरूंना जे आहे ते माऊली हे नाव त्याच उद्देशाने दिले आहे की आईला न सांगता आपल्या लेकराचा त्रास आपल्या लेकराच्या मनातलं ओळखता यावं, म्हणूनच आपले गुरुमाऊली सुद्धा आपल्याला त्याच कृपादृष्टीने बघतात आणि त्यांच्या नुसत्या बघण्याने, त्यांच्या दृष्टीने सुद्धा बराचसा आपल्याला जे आहे ते आधार मिळतो. आपल्याला जे कार्य पूर्ण करायचे आहे किंवा ज्या संकटातून आपण जात आहोत त्या संकटातून सुद्धा अगदी सहजरीतीने बाहेर काढण्याची ताकद जी आहे ती फक्त गुरुमाऊलींच्या रूपात आहे. त्यामुळे ताईंना हा अनुभव आपल्यासोबत शेअर करावा लागला. बघा, अनुभव खूप सुंदर आहे आणि श्रद्धा, त्याचप्रमाणे विश्वास आणि दवा आणि दुवा या सगळ्यांचा जो काही असर झाला त्यातून जे ते ताईंचे जे आहे ते मृत्यूच्या दाढेतून कसे संरक्षण झाले हे ताईंनी आपल्याला या जे आहे ते अनुभवातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यामुळे इतरांना सुद्धा मदत मिळेल, इतरांना सुद्धा आधार मिळेल आणि जगण्याची जे ते उमेद अजून वाढेल. त्यामुळे आपण हा अनुभव जे ते इतरांपर्यंत पोहोचूया, जसा ताईंनी आपल्यापर्यंत पोहोचला. तर चला तर आता सुरुवात करूया. तर ताई सांगतात की त्यांना जे ते ब्रेस्टची कॅन्सरची गाठ झालेली होती आणि त्याचा जे ते रिपोर्ट येणार होता. त्यासाठी ताई जे ते डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी त्यांना जे ते केमोथेरपी करायला सांगितले होते. आणि ते करताना सुद्धा त्यांना अचानक जे ते दुसऱ्या जागेवर सुद्धा जे ते तशीच गाठ जाणवत होती. त्यामुळे त्या घाबरल्या होत्या की आता काय करायचं, आता आपण जे ते माऊलींना विनंती करूया, महाराजांना विनंती करूया आणि या संकटातून बाहेर काढण्यासाठी त्यांना विनंती करूया. हा एकच मार्ग त्यांना लगेच त्यावेळेला आठवला आणि त्या जे आहे ते मग त्यांनी जे आहे ते रिपोर्ट चेकअप केला आणि रिपोर्ट येण्याची वाट पाहणार होत्या. परंतु त्या अगोदर त्या दिंडोरीला गेल्या आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला की आपण गुरुमाऊलीकडे जो आहे तो हा प्रश्न मांडूया आणि आपली यातून सुखरूप सुटका करावी यासाठी त्यांना विनंती सुद्धा करूया असं म्हणून त्या दिंडोरीला गेल्या. आणि बघा, दिंडोरीला गेल्यानंतर सुद्धा त्यांना चिंताही वाटतच होती, काय होईल, काय रिपोर्ट येईल, आपण गुरुमाऊलींना काय विचारावं, कसं करावं, ह्या चिंतेतच असताना त्या गुरुमाऊलींना त्यांनी प्रश्न जो आहे तो कागदावर लिहून दिला आणि माऊलीसमोर जाऊन उभ्या राहिल्या. तो प्रश्न द्यायचाच होता माऊलींना आणि माऊलींसोबत उभं राहिल्यानंतर बघा, गुरुमाऊलींनी त्यांना जे आहे ते आई जशी आपल्या लेकराकडे करुणेने दयेने बघते तसा एक दृष्टिक्षेप टाकला आणि लगेच म्हणाले की पुढच्या 8 दिवसात जे आहे ते तुमचे रिपोर्ट अगदी चांगले येतील, काहीच घाबरू नका.
बघा, ताईंना आश्चर्य वाटलं की आपण तर माऊलींना काहीच म्हणजे सांगितलं नाही, फक्त कागदावर प्रश्न लिहिला आणि मनातल्या मनातच एवढी त्यांची घालमेल चालू होती. परंतु आईला जशी आपल्या लेकराची कुठेही जरी असली तरी सुद्धा त्याची चिंता, त्याचा त्रास जो काय तो जाणवतो तसा गुरु माऊलींना जाणवला आणि त्यांनी कृपादृष्टी त्यांच्यावर टाकली आणि लगेच त्यांचा प्रश्न सुद्धा ओळखून घेतला. त्यामुळे माऊलींना जे ते अर्धा त्रास तिथेच कमी होऊन गेला आणि जे ते एक बळ मिळालं की त्यांना आपल्याला आता काहीच होणार नाही, कारण गुरुमाऊलींनी स्वतः न सांगता एवढी मोठी गोष्ट जी आहे ते आपल्याला अगोदरच सांगून दिली आणि ते अगदी बिनधास्त झाले बघा. त्यानंतर जे आहे ते त्यांनी फक्त माऊलींना म्हटलं की माऊली, हे जे आहे ते तुम्ही म्हटलेलं आहे, परंतु काहीतरी सेवा द्या, काय करू जेणेकरून माझं समाधान होईल, कारण रिपोर्ट येईपर्यंत थोडंसं जे ते तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता थोडी बिनधास्त आहे, पण येईपर्यंत थोडीशी काळजी वाटणारच आहे, कारण माणसाचं मन आहे, जोपर्यंत थोडंसं डोळ्यांनी पाहतो तोपर्यंत थोडीशी काळजी वाटेलच, म्हणून काहीतरी सेवा अशी दे की ज्यामध्ये मी गुंतून येईल आणि हा प्रश्न माझ्या डोक्यात सुद्धा येणार नाही. मग माऊलींनी जे आहे ते त्यांना काही जे आहे ते सेवा सुद्धा दिल्या. तर माऊली साक्षात स्वामी महाराजच आहेत, यांची सुद्धा प्रचिती कशी आली असं सांगतात ताई. ताई सांगतात की परमपूज्य गुरु माऊलींनी त्यांना जे आहे ते 1 लक्ष महामृत्युंजय मंत्राचा जप करण्यास सांगितले. मग आता हे मंत्र जेव्हा आपण नाडीवर जपतो त्यावेळा किती सुद्धा मोठे दोष जर आजार असले तरी सुद्धा त्यातून ही सुटका मिळते, असा प्रत्येकाचा अनुभव आहे. त्यांनी फक्त विश्वासाने ही सेवा करायला पाहिजे, असाच अनुभव ताईंना सुद्धा आलेला आहे. मग त्यांनी जे आहे ते हे मंत्र सर्व मंत्र जे आहे ते नाडीवर म्हणायला सुरुवात केली, महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवला आणि वेळोवेळी जे आहे ते महाराजांची साथ, महाराजांचा जो प्रचिती त्यांना येत गेली. त्याचप्रमाणे त्यांना जे काही आयुर्वेदिक औषधे सुद्धा दिली होती, त्यात त्यांना रानभेंडीची मुळी दिली होती, सप्तरंगी काढा दिला होता आणि माऊलींचा आशीर्वाद तर त्यासोबतच घेऊन आले आहेत. या सगळ्यांचा परिणाम म्हणून बघा, ज्या दिवशी जसं माऊलींनी म्हटलं तसं 8 दिवसात रिपोर्ट अगदी नॉर्मल आणि डॉक्टरांना सुद्धा एक शॉक बसला की या अशा केसेस सहसा घडत नाही, काहीतरी देवाचा चमत्कार आहे, एवढ्या मोठ्या संकटातून तुम्ही निघाले, त्यामुळे ज्या देवाचं तुम्ही करताय त्याचाच नित्यनियमाने चालू ठेवा, त्यांचा आशीर्वाद असाच भरभरून घ्या, असं डॉक्टर सुद्धा स्वतः म्हणाले. आणि त्यांचा रिपोर्ट खूप छान आला आणि बघा ती भीती निघून गेली, कारण ती जर गोष्ट खरी झाली असती तर ताईंना मृत्यूच्या दाढेत जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. परंतु माऊलींची सेवा जे आहे ते करून माऊलींनी घेतली त्यांच्याकडून, त्या सेवेतच त्यांचा जे आहे ते त्रास कमी करून घेतला. तो त्रास आहे काही दिवस सहन करावा लागतो, परंतु जसं म्हणतात की पोटावरचं बोटावर आलं तसं महाराजांनी थोडक्यात कमी याच्यामध्ये त्यांचा जो आहे तो त्रास निघून घेतला आणि त्यांना जे आहे ते आनंदी जीवन जगण्यास भाग पाडले. तसा त्यामुळे ताईंना परत एकदा प्रचिती आली की गुरुमाऊली हे दुसरं तिसरं कोणी नसून प्रत्यक्ष स्वामी महाराजच आहेत आणि ते त्यांच्या रूपात येऊन प्रत्येकाला जे आहे ते त्यांचा आनंद देतात, त्यांच्याकडून सेवा करून घेतात आणि जे रंजलेले गांजलेले आहेत त्यांना जे ते या संकटातून बाहेर काढतात. हे परत एकदा सिद्ध झालेले आहे. आणि असे एक ना अनेक अनुभव आहेत ते ज्याच्यातून आहे ते प्रत्येकाला जे आहे ते अनुभूती मिळत गेल्या आणि त्यातून महाराजांवरची श्रद्धा जी आहे ते अतूट होत गेली, त्यांच्यावरचा विश्वास हा वाढत गेला. त्यामुळे तुम्हा आम्हाला सुद्धा असे भरपूर अनुभव आलेले असतीलच, तर ते सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्यातूनच आपण इतरांपर्यंत महाराज कोण आहेत, कसे आहेत हे पोहोचवणार आहोत. कारण महाराजांना तर त्यांना ज्यांना सेवेत घ्यायचं ते बरोबरच घेतात, परंतु त्यांचासुद्धा एक जसं म्हणतो ना आपण कोणाद्वारे तरी ही सेवा करून घेतात, तसंच आपल्यापैकी कोणी जर असेल तर ती सेवा इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण त्यांना मदत करणार आहोत. काय माहीत उद्या जर एखाद्याला ह्या सेवेची गरज पडणार असेल आणि त्यातून त्यांचा जो प्रश्न असेल तो मिटणार असेल तर त्याचा जो आहे तो अविभाज्य भाग आपण बनणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि खरोखरच आजपर्यंतच्या व्हिडिओला तुमचा खूप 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 छान सपोर्ट मिळत आहे, त्याबद्दल धन्यवाद. महाराजांचीच कृपा आहे की एवढी छान जे आहे ते ग्रोथ होत आहे तुमच्याद्वारे जे आहे ते महाराज भक्तांना आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. तसेच तुम्ही इतरांना सुद्धा जास्तीत जास्त अनुभव शेअर करा, कारण आपण जे ते व्हिडिओ आहे ते याच याच्यावर बनवतो की ही सेवा आपण इतरांपर्यंत पोहोचू, महाराज इतरांना कसे आहे ते कळवायला मदत करू. कारण महाराज बघा ज्यांना पूर्व जे आहे संचित असेल चांगलं त्यांनाच सेवेत घेतात आणि त्यांचं जे आहे ते दुःख दूर करतात, मोठ्या मोठ्या संकटातून सुद्धा त्यांना बाहेर काढतात. फक्त त्यांना गरज असते ती थोड्याशा श्रद्धेची, त्यांना विश्वासाची, त्यातून जे अगदी अलगद आपल्याला बाहेर काढतात. तसंच ताईंच्या बाबतीतला अनुभव त्यांना खूप मोठा होता म्हणून त्यांनी तो आपल्यापर्यंत पोहोचवला, त्यासाठी ताईचे सुद्धा धन्यवाद. तुम्हाला सुद्धा असे अनुभव काही शेअर करायचे असेल तर नक्की शेअर करा, त्यामुळे आपली महाराजांची सेवाच एक प्रकारे करणार आहोत. कारण बघा बऱ्याच वेळा काय होते की संकटं असतात परंतु त्यातून वाट काही निघत नसते. अशा वेळा बघा स्वामींचं नाम स्मरण जरी केलं तरी स्वामी कोणाच्या तरी द्वारे बरोबर आपल्याला त्यातून मार्ग हे निवडून देतात किंवा कधीतरी आपल्या मनात आणून देतात किंवा कधी स्वप्नातून दृष्टांत देऊन आपल्यापर्यंत ती सेवा पोहोचवतात. असे बरेचसे अनुभव माझ्या बाबतीत सुद्धा घडलेले आहेत, ते सुद्धा मी नक्की तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. आणि असे एक नाही तर भरपूर अनुभव आहेत, ते आपण जास्तीत जास्त जे आहे ते तुमच्यापर्यंत नक्कीच लवकरात लवकर शेअर करणार आहे. तर बघा पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त जे ते आपण दिलेली सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. अगदी पितृसूक्त 5 मिनिटाचंच आहे परंतु त्याचे रिझल्ट खूप मोठे आहेत, कारण पितरांची सेवा ही सगळ्यात मोठी आहे. त्याचप्रमाणे आता येत्या याच्यामध्ये जे आहे ते कुलदेवतेची सेवा सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे, कारण पितृदेवता, कुलदेवता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या मोठे मोठे जे आहेत गोष्टी अगदी सहजपणे त्यातून बाहेर काढतात. जसं शिक्षणाचा प्रश्न आला, मुलांच्या लग्नाचा प्रश्न आला, आजकाल प्रत्येक घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहे. पण हे का होतात? कारण प्रत्येकाला त्यांची कुलदेवता माहिती नाही किंवा त्यांच्याकडून पितरांची सेवा जशी पाहिजे तशी होत नाही. या गोष्टींचा कुठंतरी थोडासा परिणाम होतो आणि मग आपल्याला त्या संकटांना सामोरे जावं लागतं. परंतु जर वेळेत त्या गोष्टी आपण जर करत गेलो तर त्यासुद्धा आपल्याला संकटांना पार करायला अगदी सोपं जातं आणि महाराज ते संकटां येण्याच्या अगोदरच आपल्याला त्यातून बाहेर काढतात. आणि हे प्रत्येक सेवा अगदी छोट्या छोट्या असतात. तर कुलदेवतेची सेवा कशी करायची, त्या नवरात्रामध्ये काय वाचायचं यावर आपण लवकरच एक व्हिडिओ सुद्धा करूया, जेणेकरून आपल्याला या 9 दिवसामध्ये जी आहे ती आई भगवतीची पूर्ण जी आहे ती शक्ती आपल्याला मिळणार आहे. त्या त्या काळामध्ये जे आहे त्यांचं जे आहे ते आपल्याला सगळी शक्ती आपल्याला मिळणार आणि आपलं आयुष्य जे आहे ते अगदी सुखकर होणार आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच लवकरच शेअर करू. त्यामुळे तुमच्या हातून सुद्धा ती सेवा अगदी झटपट होणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे अगदी थोड्या थोड्या सेवेमधून आपण जे आहे ते महाराजांचे आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत आणि आपले कामं जे आहे ते मार्गी लागणार आहे. तर ती सुद्धा नक्की शेअर करूया आपण. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. तोपर्यंत पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेले सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.